मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
हातभार असतात, अनेकांचं तिथे प्रत्येक जणाचं योगदान असतं आणि त्यामुळे निवडणूक होऊ शकते. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही खूप मोठा हातभार, खूप मोठं योगदान हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे तुमचं खरोखर मनापासून आभारी आहे. या आत्ताच आपल्या त्यांनी सांगितलं की कमळ निशान आणि चार नंबरचं बटन आपण प्रत्येकाने लक्षात ठेवून तुम्ही सर्वजण फक्त दहा कुटुंब किंवा पाच कुटुंब याचे मालक नाही आहात, तुम्ही खूप मोठं काम हे तुमच्या माध्यमातूनही होऊ शकताय. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने जास्तीत जास्त जणांना मतदानाला बाहेर काढणं, त्याचबरोबर प्रत्येकाकडून मतदान करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. मतदानाची टक्केरी टक्केवारी जर वाढली तर निश्चित आपल्याला विजयाकडे नेते. आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या बंधूंना आवाहन करेल की तुम्ही सर्वजण यापुढे अगदी बारकाईने डोळ्यात तेल घालून आपण सर्वजण हे पाच दिवस बघणार आहोत, जेणेकरून प्रत्येकाचं नाव आलं आहे की नाही, त्यांना स्लिप पोहोचलेली आहे की नाही, किंवा नानांनी सांगितलं की पत्रक पोहोचलं नसेल तरी चालेल, पण स्लिप पोहोचणं, त्यांचं नाव कुठे आहे ते पोहोचणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जर पत्रक आलं पण नाव नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे आपण प्रत्येकाने नाव तपासून घेऊन आपल्या जवळचे, आपल्या परिवारातले, आपल्या कॉलनीतले किंवा आपल्या संपर्कातले जे जे येतील त्यांचं प्रत्येकाचं नाव नोंद नोंदलेलं आहे की नाही बघून तुम्ही अवश्य मतदान करून घ्या, एवढंच या निमित्ताने सांगते. आणि आपल्या मार्फत किंवा आपल्या माध्यमातून अजूनही पुढे जी जी काय विकास काम आपल्याला करायची असतील त्यासाठी निश्चितच आपण पूर्णपणे विकासाची कामं करू किंवा आपल्याला या शहरासाठी काय करता येईल यासाठी सगळ्यांच्या सूचनांचा आदर करून यापुढे देखील मी आपल्या विकासाच्या कामासाठी कटिबद्ध राहील याची मी आपल्याला ग्वाही देते. खरं तर आपल्या फक्त मला एकच मुद्दा अजून मांडायचा आहे की आपल्या ग्रुपमधल्या किंवा आपल्या परिवारातल्या एका वकिलांवर ज्या वेळेला गोळीबार होतो आहे ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे आणि या गोष्टीचं कोणीही समर्थन करत नाही. नाशिक शहरामध्ये असे प्रकार यापूर्वी कधीही झाले नव्हते आणि त्यामुळे आता जर त्या, त्या व्यक्ती निवडून आल्या तर तुम्ही विचार करा पुढे काय होईल. तुम्ही मतदानाला नाही गेले तरी तुम्हाला बंदूक दाखवू शकतात. त्यामुळे आपल्याला खरं तर हे एक दहशत माजवणं किंवा एक प्रकारे अजून जर दुसरे उमेदवार सांगितले तर दलाली घेणं हा जो प्रकार आहे तो आपल्याला पूर्ण नाशिकमध्ये नको आहे. आणि तुमच्या परिवारातली घटक म्हणून किंवा तुमची एक बहीण म्हणून तुम्ही सगळेजण पाठीशी खंबीरपणे उभे राहा. कमळाच्या कमळाच्या निशाणीचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्याने विजयी करा, एवढं मी नम्रपणे तुम्हाला आवाहन करते. तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाले, खरोखर मी सुद्धा भारावून गेले आहे. जसं महेश हिरेंनी सांगितलं की त्यांनी प्रथम बघितलं की तरी नुसते लीडर आणले तरी एवढी त्यांनी भारावून गेले, तसंच मी सांगते की खरोखर तुमच्या या मदत मदतीमुळे आम्ही भारावून गेलेलो आहोत. हे ऋण आम्ही कधीही विसरू शकत नाही. पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार मानते. विशेष करून प्रकाशजी लोंढे, पूर्ण लोंढे परिवार यांच्या सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते. आणि खऱ्या अर्थाने माझा सख्खा भाऊ नसला तरी लाडके भाऊ आपण यांना म्हणू शकतो, त्यामुळे एवढी मदत ते करतायत, त्यामुळे त्यांचं खरंच मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.